निळ्या पट्टीमध्ये. अक्षय कावरे अहमदनगर पहिला पुकार. अक्षय कावरे, अक्षय कावरे अहमदनगर दुसरा पुकार. अहमदनगर कोचेस, टीम मॅनेजर्स, पैलवान, त्याचे समर्थक कृपया वेळेत पैलवान पाठवा. आणि Akshay Kaware Ahmednagar third and final call गैरहजर. अनिरुद्ध पाटील कोल्हापूर यांना पुढे पुढे चाल. किरण पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये चुकून विरुद्ध बाबा रानगे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.